ते काम मी करतो, फक्त तुम्ही शांततेनं सगळ्यांना राहायचं. हे बघा, तो बीडचा कोण कांचन नावाचा माणूस आहे, तो धनंजय मुंडेचा कार्यकर्ता किंवा पीए. धनंजय मुंडे हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलं. मग जवळचं कोण धरायचं, तर मग हाय का कोणी शोधायला सुरुवात केली असेल किंवा यांची पहिलीच ओळख असेल, तर ह्या बीडचं पोरगा का कोणी तो पीए का कार्यकर्ता त्यांनी ह्या आरोपींना घेतलं. यांनी सांगितलं असेल आमजवळ हाई किंवा आम्ही मारतो काय त्यांना माहित, आता ते तपासात होईल म्हणून तर बोला नाही जास्त. त्याला परळीला नेलं त्या बीडच्या रेस्ट हाऊस, आणि तिथं एक मोठी बैठक सुरू होती. ती बैठक धनंजय मुंडेने सोडली आणि हे आल्याला कळालं की याच्यापाशी दहा वीस मिनिटाचा वेळ दिला आधी. तिथंच एक आरोपी नेलेला होता याच्यातला आधी, यांना आरोपीच म्हणून आपण यांना तिथं नेलेलं होतं. तिथं एक आधीच दुसरा होता हेच दोन्हीतला, तो बाहेर आल्यावर तो म्हणला आता शोधावं लागेल काय आहे काय नाही. धनंजय मुंडे संग चर्चा करून बाहेर आल्याला ह्यो म्हणला आता शोधावं लागेल. तेवढ्यात तो म्हणला माझ्याजवळ हायलंय मोठं, मी लागन ते देतो. मग यांची तिथं इकडं आल्यावर दोन कोटीत का काय त्यांचं ते ठरलं आणि पन्नास लाख एक्स्ट्रा म्हणजे असं अडीच कोटी त्यांचं ठरलं. याच्या आधी त्यांनी दहा पाच ते सहा करोड रुपये नाशिलेले आहेत असे. तो आला आणि त्यांनी सांगितलं आणि मग यांचं सुरू झालं हे घातपाताचं. मग नंतर तर ह्यो याच्या ह्यो आरोपी त्याच्यानंतर त्यांनी ती चळवळ सुरू केली. धनंजय मुंडे यांना प्रत्यक्ष तिथं भेटलेला आणि धनंजय मुंडेंनी हे करायचं सांगितलेलं या दोन आरोपीला माहिती. याचा सुद्धा सखोल तपास होणं गरजेचं आहे. मी असं पहिल्यांदा सांगताना सुरुवातीला सांगितलं, धरा सोडून द्या, तुम्ही काही करा. त्याच्यानंतर काहीच जुळाना म्हणून झालटा फाट्याला संभाजीनगरच्या एक घंटा धनंजय मुंडे त्या आरोपींची वाट पाहत थांबला. हे धरलेले दोन, त्याला अर्जंट मुंबईला जायचं होतं जणू. आता हे खरं असन खोटं असन तपास करा, आम्हाला मिळालेल्या माहितीवर आम्ही तुम्हाला बोलतो. तिथं थांबला. मग त्यांनी सांगितलं मी तुला व्यवस्था करून देतो, ते काय सापडणार तुम्हाला म्हणल्यावर काही खरं नाही असं तसं काहीतरी झालं त्यांचं. म्हणजे मी गोळ्या ते तुम्हाला सगळं पोहोच करतो व्यवस्थित कसं करायचं जा. मग त्यांची काय चर्चा झाली तिथं झाले गेले. हे बघा, याच्यात पुन्हा यांचे वारंवार धनंजय मुंडे संघ भेट दिली. त्याचा कुठंतरी सह्याद्री रेस्ट हाऊसच्या समोर कोणतं तरी निकेतन आहे तिथं बिल्डिंग. ही गोष्ट आहे भाऊबीजीच्या दिवशी. हे आरोपी पुन्हा भाऊबीजीच्या तिथं जाऊन ह्यो कट त्यांनी पुन्हा त्याच्या हातानं शिजला तिथं. याच्यात खूप जण आहेत. त्याच्यात ह्या आंतरवालीच्या परिसरातला आणखीन एक बडे नावाचा कुणीतरी, त्यांनी पण चार जण लोक नेलते. आता ते तपासात घेतील काय काय, आम्हाला मिळालेली माहिती फक्त आम्ही सांगायला लागलो. आणखीन चार आहेत त्याच्यात, म्हणजे एकूण ह्यो दहा अकरा जणांचा स्टाफ आहे. तिकडचे काही, बीडचे काही, गेवराई तालुक्यातले काही, त्यातले तर धरले दोन. आता हे नवीन नवीन तपासात ते पुढे येणारच आहे. त्याच्यानंतर सुद्धा त्याच्यात असा उल्लेख केला त्यातल्या त्या आरोपींनी, असं काहीच व्हाय ना तुम्ही मला गाडी घेऊन द्या. आरोपी म्हणजे आम्ही गाडीनं गाडी ठोकतो. मग हे म्हणला नवी देण्यापेक्षा गाडी, धनंजय मुंडे म्हणला नवी गाडी देण्यापेक्षा माझ्याकडे जुनी आहे आणि बाहेर राज्याच्या पासिंगची, बाहेर राज्याच्या पासिंगची आहे, ती गाडी तुला मी देतो, नवी असो किंवा जुनी असो, आणि तुमचं चालू द्या किंवा तो त्यांच्या बरोबर तुम्ही हे तपासात उघडं पाडा. याच्यात हे करणाऱ्यापेक्षा याच्यातला मूळ धनंजय मुंडे ही असली वृत्ती राज्याला गावाला शोभणारी नाही. कारण आशानं राजकारण होत नसतं, आशाने माणूस उंचीवर जात नाही. माणसं पडल्यावर रीस लागते एकमेकाला पाडायची, हातपात करून खुन करून माणूस राजकारणात नाही मोठा होत. गोपीनाथ मुंडे साहेबांनी असं राजकारण नाही केलं, कारण कसं तो त्यांना बोललेला पण आहे गोपीनाथ मुंडे साहेबांबद्दल. त्यांनी अनेक अनेक सामाजिक लोकांचा उठाव केला आणि त्याच्यातून सामाजिक लोकांचं कल्याण केलं, हे काम केलं. हे नीच लोक मारतोय किंवा डाव करतोय असं संपूर्ण माझ्या ध्यानात येणं इतकं आहे, कारण आम्ही इतक्या रेकॉर्डिंग ऐकतो ना, ऐकून ऐकून परेशान आहेत त्या रेकॉर्डिंग संपणार त्या त्या रेकॉर्डिंग इतक्या इतके त्याच्यात बोललेले. अहो इतके भयंकर डाव येतात. बीड जिल्ह्यातल्या बऱ्याच मराठ्यांच्या नेत्याचं कोण कुणाचा याचा मेळच लागणार त्यांनी ते सांगितल्यापासून आम्हाला आम्हाला सांगितल्यापासून याच्यात त्या पंकजाताई मुंडेंचा सुद्धा त्या पोराला लय माहिती हो. दोन आरोप येत ना, त्या पोराला लय माहिती. मी सांगतो हे सगळ्यांनी श्रेयस घ्या. पंकजाताई बद्दलचा काय विषय त्या पोराला सगळं माहिती. बावनकुळे साहेबाच्या भाच्याबद्दल काय आता बोलतो किंवा मंत्रालयातले काय बोलते आहे का काही मिळत? अशी वृत्ती मुंडे साहेबाकडे मोठ्या नव्हती. म्हणून मराठा समाजाला मी सांगतो आपण शांत राहायचे. त्या नासक्यासाठी वंजारी समाजात खूप चांगले लोक आहेत म्हणून शांत राहायचे. ही फक्त असली घाण नासकी ही जी टोळी आणि ही आहे ना, ही संपणं गरजेचं आहे. कारण याला ना जात मेली तरी चालतंय, याला कुणी मेलं तरी चालतंय, फक्त राजकारण लागतंय आणि ब्लॅकमेल करून राजकारण करायचं प्रत्येकाकडे. आता खाली जर मोबाईल ठेवलेला असला त्या शिटाच्या, म्हणजे जो माणूस बसतो त्याच्या गाडीच्या शिटाखाली सगळं मेळ लागणार. अशी माहिती याच्यातून पुन्हा आणखी आपण गाडी धुवायला जर गेली तर गाडी धुणारा सुद्धा खालून जीपीएस लावतोय जणू. गाडी कोणाची जर कुंकड चालली असेल, आता खरं आहे कुठं हे तपासात घेतलं पाहिजे. त्या आरोपींना माहिती मोबाईल कुठं ठेवते शिटाखाली. जर एखाद्याचा यांनी जणू सत्कार केला बरं का राजकीय नेत्या हो, तुम्ही ओबीसीचा असता आणि मराठीचा असता नेतात घुसता तुमचं मायावर काय आरोप करता. अरे मी खमके होतो म्हणून तर त्याच्या टोळीला आतापर्यंत कोणी हातच नाही घातलेला. नाही तर त्यांनी माग काय केलंय पुढं काय करायचंय कोणालाच काही कळत नाही. ही पहिली घटना आहे, त्याची यंत्रणा कमजोर केली सगळी. म्हणून तर आम्ही बापट ठरलो. म्हणून सांगतो हे सगळ्यासाठी खूप महत्वाचं आहे. एखाद्या जर फोटो दिला ना म्हणून फोटो नसतो का आपला असा एखादा मोठा असतो कशाचा काचाचा, काचाच्या बाहेरचा असा, त्याच्यात सुद्धा कॅमेरे बसलेले, तुम्ही कॅमेरे बसलेले. पाहायला आता ते घरात काय करीत असेल एखादा, त्याच्यावर ब्लॅकमेल करतो काय? बरं आला चार्जिंगचा विषय, त्याच्यात चार्जिंगचा विषय आलाच ना पुन्हा, आणि मग ते घर पुसणार आहे कशाला, त्याला डबल पगार द्या, टिबल द्या. एखाद्याचा पीए, समजा एखाद्याचा पीए नाही बॉडीगार्ड एखाद्याचा, त्याला पाचपट पगार.
काय याची सिस्टम? एखाद्याचा पीए त्याला वाढू, हे महाराष्ट्रासाठी खूप अवघड आहे. याच्यात ना त्या पंकजाताई मुंडेबद्दल सुद्धा त्या आरोपीकडे खूप आहे, राज्यातल्या कार्यकर्त्याबद्दल तर खूपच आहे. हे काय त्यांचं ते भाऊ बहिणी म्हणून नाही म्हणत, ते बोललंय आम्हाला. अर्ध मॅटर कराडाबद्दल सुद्धा बोलला, कराडाच नाही करमाड का करमाड त्याच्याबद्दल. अरे ह्यो माणूस इतका भयानक आहे, त्याच्या धसांबद्दल आहे, सुरेश धसांबद्दल, ते आमच्या संतोष भायाच्या देशमुखांच्या त्या भावाबद्दल सुद्धा आहे. हे इथं बसलेले होते मात्र त्या दिवशी, आणि बीड जिल्ह्यातले, जालना जिल्ह्यातले काही शंभर एक लोक प्रेक्षक होते, त्यातल्या दोन चार जणांचं नाव घेतल्यावर ते शॉर्टच झाले. काय काय जो माणूस त्या जातीला लाभलाय, येत येत आयुष्याने खराब केलं आणि त्या जातीला सुद्धा डोळ्यावर आणून ठेवलं. म्हणून सगळ्यांना सांगतो की असले विचारी संपणं गरजेचं असतं, यांच्या नायनाट होणं गरजेचं असतं. म्हणून सगळ्यांनी शांत राहा. मी बरोबर सगळ्यांचा व्यवस्थित नायनाट करतो, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. आपण जर कच्चे असतो, सतर्क नसतो, सावध नसतो, तर इतक्या लांब आपण हात टाकलाच नसतो, कारण आपल्याला माहित पण झालं नसतं. पण यांनी एवढी चूक केली याच्या आयुष्यातली, त्यांनी कोणाला खेळायला पाहिजे होतं? इथून मागं काय काय केलं ते तर उघडं नाही आलं, इथून पुढे तेव्हा काय करणार आहे हे उघडं नाही आलं. पण मी तरी काहीतरी असेल ना, म्हणून तर तिथपर्यंत आम्हाला ती माहिती मिळाली ना. जर तो ह्या त्या गँग वार म्हणून तो काय असेल ते जर छेदू शकतो, माहिती बाहेर आणू शकतो, तर मी बी सोपा नाही, हे कच्चा नाही, हे ध्यानात ठेव. तो इतक्या चुकीचा हात टाकला आता, तो विरोध करायला पाहिजे होता, तो भाषण करायला पाहिजे होते, तो मीडियात बोलायला पाहिजे होतं, पण तू आमच्या काही बांधवांच्या माध्यमातून तू आमच्या मुळावर उठायला लागला. इतकं नीच वृत्तीचं राजकारण तू केलं याच्यात, तू उगाच खेटला मला, तो कोणाला खेटायला पाहिजे होतं? तुला याचे प्रत्यय आलेले आहेत पाच सहा वेळेस, मला खेटल्यामुळं काय होतं, पण तरी तू शांत राहायला पाहिजे होतं, पण तू राहिला नाही, तू मला खेटला बा, तू पाय चोपून पाय पडला त्यावेळेस परळीत येऊ नको म्हणून. हो, मी लय दिवस सांगत नव्हतो ते. तो पाय पडणं मी महाराष्ट्रात बघितलं नाही, असं पाय पडणं होतं.
नाक घासायला लागलं तुला, नाक लक्षात. माझं तर जाहीर झालं, मी महाराष्ट्रात कुठेही जाणार नाही, आमची युती झाली नाही, कुठेही जाणार नाही. पण स्वभाव असं वाटलं की चांगला माणूस दिसतोय वा, जाऊ द्या, काय जायचं आपण. त्याच्यावर टिंगल केली नंतर ठीक आहे, हरकत नाही, तू किती खालच्या थराला जाऊ शकतो याच्यातून लक्षात आलं. गोळ्या देणं, गाड्या गाड्या देणं, मग मारणं, माझं आमचं ते सगळं आहे. मला वाटतं आणखीन आम्ही तुम्ही जर सहकार्य करत असला तर दोन चार दिवस जर आम्ही नाही दिलं तर तपास कामात चांगलं होईल असं मला वाटतं. नसतं ते सगळं तुम्हाला खाजगीत ऐकू घालायचं असेल मी सगळ्याला ऐकू घालतो पत्रकार बांधवाला, म्हणजे तुमचा विश्वास बसेल. तपास कामी मला वाटतं जर तुम्ही चार दिवस जर मला आणखीन दोन चार दिवस जर वेळ दिला तर हे गरजेचं आहे. अहो काही काही ठिकाणी त्यांच्या समाजाचं बोलतो आम्ही, काही काही ठिकाणी पंच्याहत्तर टक्के जे अधिकारी आहेत, म्हणजे मंत्रालयाचं बोलतो फक्त, मंत्रालय आणि असणारे मंत्र्यांना पीए एवढ्याच बद्दल बोलतोय मी. वंजारी समाजाचे जिथं जिथं पीए असतील किंवा ते ओएसडी असतील किंवा काय असतील, त्याच्यातले पंच्याहत्तर टक्के ओरिजिनल गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या विचारावर चालते, नो टेन्शन. पण काहींना नुसतं ऐकायसाठी ठेवलंय जणू, त्याला माहिती होत्या आरोपीने. कुंकड चालली गेली जात, यांनी जातीचं काय केलं, दोन भाग केले, प्रशासनातला वंजारी आणि सुशिक्षित बेकार तरुण. सुशिक्षित बेकार तरुणांना काही नाही गुन्हेगारीकडे वळिलं आणि सपोर्ट काही प्रशासनातल्या वंजारी बांधवांच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचा दिला. आणि दुसरा वर्ग केला गरीब सभ्य चांगला वंजारी. आणि ह्यो सभ्य चांगला गट कोणाचा होता तर गोपीनाथरावजी मुंडे साहेबाचा. ते फक्त सुधारायचे बघायचे आणि यांनी जात गुन्हेगारीकडे नेल्यामुळे ती जात बदनाम झाली या थोड्या टोळक्यामुळे, थोड्या टोळक्यामुळे. अहो आता मी काय सांगावं तुम्हाला ते ना, मला ते थोडं रेकॉर्डिंग मुळे मी थोडा आता शांत झालो, नसतं तुम्हाला दाखवल्यावर मला जास्त जास्त बोलता आलं असतं. इतके घाण विचार त्या पंकजाताई मुंडेंबद्दल तुम्ही ते एकदा भाषणातून ऐकलं ना, काय ठोकून असं काहीतरी मला लक्षात आहे ना ते, हा हा असं असा शब्द वापर. खाजगीत काय असेल तर तिथं माहिती. दोन खाजगीत, हा अरे ज्या माणसानं एवढी मोठी जात उंचीवर नेली त्यांच्या घरच्या वारसांबद्दल आणि लेकीर बाळीबद्दल असं बोलतो, हे मी माझ्यावरती आलंय म्हणून म्हणत नाही बरं का. ते ते धुडक्या धाडक्या ते कोलतो मी त्यांना, त्यांना वाटत असेल त्यासाठी म्हणतो काय, जे सत्य आहे तुम्ही त्या आरोपी कोण काढा बस का. आता मी म्हणतोय म्हणून त्यांना माहित व्हावा असं असं आपल्याबद्दल बी आहे. मग मीडियाच्या माध्यमातून माहित झाल्यावर ते तरी म्हणते नाही आमचं काय काय त्या जवळ बघ म्हणून सांगायलोय. मायावर बालंट आलं म्हणून नाही. अरे आम्ही लय खंबीर आहे तर पक्के, आमचं ते सोडून त्याला कशी खेटायची तयारी माही आणि त्याच्याकडून नाही. अरे आम्ही लय खंबीर आहे तर पक्के, आमचं ते सोडून त्याला कशी खेटायची तयारी माही आणि त्याच्या गांडीत दम नाही, समोर समोर खेटायचा आहे म्हणून तर असे ते नपुसक मेंगे चाळ्या करायला आहे. याला मेंगे चाळे म्हणतात, नपुसक चाळे, गोळ्या चारणं, औषध चारणं, कुठं काय करणं. मग तसं समोर समोर आला असता, तू मेला असता नाही तर मी मेला असतो, जिथं उजेडन तिथं उजेडन चाल. याला म्हणजे क्षेत्रीय खानदान कुळ वंदर येतो तो सारखा नाही चाल, मला मला तरी वाटतं. हे असलं जातीला डाग लावणार नालायक नासकं जन्मलं आणि असले मेंगे नपुसक चाळे करते. गोळ्यान कुठं गाडीवर गाडी घालन, तुला पैसे देतो, नवी देतो. आता कोणते कोणते रेकॉर्डिंग तुम्ही सुईपासून लावणार आता सुरुवातीपासून? त्या आरोपींजवळ त्यांना त्याला केलेले मेसेज मेसेज म्हणतो मी, त्याजवळ फेस कॉल केलेले, face time call, WhatsApp call, साधे कॉल, रेकॉर्डिंग. आणि तो त्या दिवशी म्हणजे धरायच्या अगोदर पावणे बाराला त्या संग धनंजय त्या धने मुंडे संग बोललाय तो फोनवर. पावणे बाराला एकदम खालच्या थराच्या चिल्लरचा फोन उचलितो का? हे सगळं भिंग फुटणं गरजेचं आहे सरकारला माझी विशेष करून. फडणवीस साहेब तुमचे विभाग आहे का कुणी? एखादा फोटो फोटो दिलेला असला तर कॅमेरा ठेवलेला. आणि सगळे नेत्यांनी आपण आपले सीट सापडा उद्यापासून खालून मोबाईल ठेवलेत का काय? अशानं भाऊ राजकारण होत नसतं. त्या बावनकुळे साहेबाच्या भाच्याचं काहीतरी आहे. आता त्यांना भाषा आहे का नाही मला माहित असेल तर त्यांनी कामाला लागावं. काही नाही बरं का, ओबीसी नाही, फोबीसी नाही, मराठा नाही, फेराठा नाही, काही नाही. फक्त हे कर नाही दादा केलं. मला वाटतंय ह्या नीचपणावरच राजकारण चाललेलं आहे. बऱ्याचशा नेत्यांपाशी ह्या गोष्टी आहेत. मग हे दाखवत असं तो असा असं आहे, मग तो भाचा जाईन मधी, नाही तर मग तो मेहुणा जाईन मधी, नाही तर तो चुलत भाऊ जाईन मधी, तो मावस भाऊ जाईन मधी, नाही तर मग त्या चुलत्याचा असं आहे. हे खूप गंभीर आहे.
हे खूप गंभीर आहे. संपदाताईच्या त्या पीडित संपदाताईच्या मुंडेचं प्रकरण दोन तीन दिवस बोलला नंतर कुठे गेला त्याच्यात पण माहिती आहे की हे नाटक मुकादमाकडे न्यायचं, कारण तो सुद्धा त्याच्या जवळच आहे जणू तो तो पी आय का पी पी आय हा, आणि ते दुसरा पण तिकडून जवळचाच आहे त्यांच्या, कुठं नारायणगाव का आरणगाव काहीतरी आहे तिकडून कुठून तरी, म्हणजे त्यांचा असं म्हणणं आहे जणू बरं का. अरे हे लय माहिती आहे बेकार, हे वंजरी सुद्धा चक्करून पडतील. मी माझ्या सध्या म्हणत बरं का, पुन्हा पुन्हा ते तुमच्यातले ते येते दोन तीन उष्टे आणि पुन्हा ते लिहेन हे ते, मी मला खरं सांगायची माहिती आहे, ते महादेव मुंडे भैया मुंडे यांच्या परिवाराला विचारू आपण साथ द्यायला लागलो कशी देतो सांगायला मी. मग असे चर्चा आहे. आता बघा त्याच्यावर खात्री करू, चौकशी करू प्रशासनानं की हे काय आत्महत्या आहे, थोडीच हत्या आहे, बोलायचं काम होतं. आपण काय करू आता की हेच मॅटर मुकादमाकडे नेऊ, म्हणजे आपले मुकादमा तर सुटते निंबाळकरांच्या ताब्यातून, आणि निंबाळ निंबाळकरा तो जुटून जुटत आहे. मग काय राजकारण करतो तू, म्हणजे हे मॅटर आत्महत्या आहे, ते थोडीच हत्या आहे म्हणून शेवट लागत बसत सुटणारच आहे तुम्ही काही काही दिवसात. तर मग काय होईल, मग काय होईल, आपले दोन तीनशे मुकादम आहेत ते तरी बाहेर काढून घेऊ ना. पहिले मुकादम कसे होते, कष्ट करून कमवणारे. आताचे मुकादम जोपर्यंत गोपीनाथरावजी मुंडे साहेबाकडे हा समाज आणि मुकादम होते त्यावेळेस ही जात अशी होती, एकदा जर उच्चल घेतली तर आम्हाला पण माहिती हो त्यांचं पूर पूर्वीचं वागणं. हे पत्रकार परिषदेत लय गरजेचं आहे, तुम्हाला ऐकायला वाटत असेल वेगळं आहे, कारण आम्हालाही माहिती आहे की पूर्वी जात कशी होती. एकदा जर उचल घेतली ना पट्टा पडल्याशिवाय माघारी येत नव्हती. आणि आमच्याकडे त्याला त्यावेळेस कारखान्याचं नाव नव्हतं येत, बेलापूरला चालला असं म्हणायचे, बेलापूरला चालला, अशी कणखर जात आणि ते काम करणारे होते पहिले मुकादम. याच्याच कारखान्यात उचल घेणार आणि सगळ्याला देणार, पट्टा पडूस तर एकाही मुकादमाला कोयत्याला पळून जाऊन देत नव्हते आणि कोयता जात नव्हतं, असे होते. आता याच्याकडे वर्ग झाल्यापासून मुकादम तोडणारे सारखेच झाले. ह्या कारखान्याचे पन्नास लाख घे, त्या कारखान्याचे पन्नास लाख घे, त्याला सांगायचं माझ्याजवळ पन्नास ऊस तोडणारे कोयते आहेत, याला सांगायचं पन्नास आहेत, याला पंचवीस द्यायचे आणि त्याला पंचवीस द्यायचे. ह्यो कारखान्याला जर म्हणला तर पंचवीसच कमालले, पळून गेले राव ते आलेच नाही. आणि इकडे म्हणायचं पळून गेले आलाच नाही. मग पुढं काय करायचं, तर आता ऊस तोडून घेऊ, शेवटी हिशोब करू, जेव राहीन किंवा माघारी करू. आणि मग करायचा नाही, मग त्या कारखान्यावाल्याने मालकाने विश्वास ठेवायचा, विश्वास ठेवायचा आणि म्हणायचं बरं नंतर तर नंतर द्या, त्या भूमिकेत यायचं. आणि नंतर मागायला गेली की मग यायची टूळ.
टोळी त्याला नाही देत बुडीतो. काय समाज केला यार तो बुडीतो. मग यांना लागले तर खोटे पैसे खायचे सर्व. पहिले कष्टाचे खात होते, त्यावेळेस मिशा पेळीत होती. आम्ही बघितलेला समाज सांगायलो मी, मिशा पिळून टाईट जागायची. आता यांना चुट्ट खायची सवय लागली. आणि हे विषय नाही तर कारखान्यावर निंबाळ.